नमस्कार, वेदिका न्यूजमध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत डॉ.हेमंत जोशी सर आहेत. आहार कसा घ्यावा याविषयी सर आपल्याला मार्गदर्शन करत आहेत.
भूक लागली तरच खावं, भूक नसेल तर खाऊ नये आणि अर्ध पोट भरेल एवढंच खावं, पोटभर खाऊ नये. म्हणजे खाणार त्याचे चार भाग करावे. दोन भाग भाजी कोशिंबीर खायला हवी. ज्याचा चोथा असतो त्यांनी पोट साफ होते, शी होते आणि जीवनावश्यक आहे. यांनी आपल्या आतड्यातले चांगले जंतू जगतात आणि आपल्याला आयुष्य देतात. कोशिंबीर कमी झाली म्हणून महाराष्ट्र खराब झाला आहे, त्यामुळे जाडेपणा आलेला आहे. सो चार भाग करा, त्यातले दोन भाग भाजी कोशिंबीर फळ, एक भाग डाळ ही प्रथिनं देते. या तीन गोष्टी जगायला आवश्यक आहे. आणि चौथा भाग पोळी किंवा भाकरी ही जगायला आवश्यक नाही आहे, यांनी जाडेपणा येतो. आणि जर बारीक व्हायचं असेल तर भात पोळी टाकून त्याच्या जागी भाजी कोशिंबीर फळ खायला पाहिजे. नंतर एक वाटी दही रोज खाल्लं पाहिजे. त्यातून B12 नावाचं जीवनसत्व मिळते, जे जगायला आवश्यक आहे. केस वाढायला आवश्यक आहे, नख वाढायला आवश्यक आहे, पेशी वाढायला लागते, रक्त वाढायला लागते. आणि हे कमी पडलं की मेंदू खराब होतो, मेंदूला लागते. तर म्हणून दही वाटीभर रोज खाल्लं पाहिजे. आणि जेवल्यावर विड्याचं पान खाल्लं पाहिजे आणि अन्न लोखंडाच्या कढाईत शिजवलं पाहिजे, त्यातनं लोह मिळते. लोह दर दुसऱ्या माणसाला कमी आहे म्हणून रक्त कमी पडते आणि मेंदूचं काम कमी होते. सो लोखंडाच्या भांड्यात कढई करा, भाजी करा, ते काळा झालं पाहिजे. पण लोहापेक्षाही चुना कमी आहे आणि तो विड्याच्या पानामध्ये स्वस्तात मिळतो आणि तो कमी पडतो म्हणून आपण हाडं दुखतात, कमजोरी येते, तर डॉक्टर चुनाची गोळी लिहून देतात ना, ती 10,000 रुपये किलो पडते. तर हुशार माणूस पान खातो. आपल्याकडे चहाला नाही बोलवायचे, पान सुपारीला बोलवायचे. तर पान चांगलं आहे, आपल्याकडे लग्नामध्ये लागते, पूजेला लागते. त्रयोदश गुणी विडा म्हणतात. तर जेवल्यावर पान खाल्लं की 8 तास भूक लागत नाही, मग पुन्हा मध्ये खायला लागत नाही. तर असं सगळ्यांनी केलं पाहिजे. हे सगळ्या महाराष्ट्राला सांगा. हे माहीत नाही म्हणून आपण पोट आलेत आणि आपण जाड आहे. आपण आधी जाड होतो, मग जाड होतो तेव्हा चरबी जमा होते. चरबी विष आहे, ती रक्तवाहिनीला जखम करते तर रक्तदाब वाढतो आणि सर्वाधिक मरण रक्तदाबाने आहे. रक्त कमी पडलं, रक्तवाहिनी बारीक होऊन रक्त कमी पडलं की हृदय दुखते, छाती दुखते, मग हृदय विकारून मरतो, मेंदू खराब होतो, मेंदूच्या आजाराने मरतो, लिव्हर म्हणजे यकृत खराब होते, पानथळी म्हणजे पॅनक्रिया खराब होते, मग डायबिटीस होतो, मूत्रपिंड खराब होते आणि चरबीच इजा करून कॅन्सर करवते, कर्करोग करवते.
सर्वाधिक कर्करोग तंबाखूने होतो, पण 100पैकी 10-20 माणसं तंबाखू खातात, पण 100पैकी 50 माणसं जाड व्हायला लागली. तो खरा आजार जाडेपणाचा आहे आणि हा जास्त चहा पिऊन होतो. एक कप चहा पिला ना की महिना, एक कप जास्त चहा पिला रोज तर महिन्याला अर्धा किलो वजन वाढते. पण एक कप चहा कमी पिला तर महिन्याला अर्धा किलो वजन कमी होते. म्हणजे वजन कमी करायचं किंवा वाढवायची जादू मी तुम्हाला सांगत आहे. एक कप चहा म्हणजे 6 बिस्किट किंवा एक छोटा नाश्ता, 6 बिस्किट आहे एवढा. हा जर रोज एक्स्ट्रा जास्त जादा घेतला तर महिन्याला अर्धा किलो वजन वाढेल. असं दोनदा केलं तर दर महिन्याला 1 किलो वजन वाढेल. आपण सगळे नकळत असेच जाड झालो आणि मग बीपी शुगर होऊन मरण आहे महाराष्ट्रामध्ये. तर चहा सोडा आणि त्याच्या जागी ताक प्या. चहामध्ये कॅफिन नावाचं विष असते, त्याने गाढ झोप खराब होते, मग स्मरण खराब होते आणि रात्रीची झोप खराब झाली की दिवसा सुस्ती येते, मग पुन्हा चहा पितो, मग व्यसन लागते. आणि 50,000 कोटी रुपयाची चहापत्ती महाराष्ट्र दरवर्षी बाहेरून घेतो, आसाममधून घेतो. त्या जागी जर आम्ही ताक पिलं ना तर शेतकऱ्याकडे पैसे जाऊन आपले शेतकरी आत्महत्या करतात, ते होणार नाहीत. दुसरं, ताकामध्ये B12 जीवनसत्व आहे जे सगळ्यांमध्ये कमी आहे आणि ते जगायला आवश्यकच आहे. तर रोज 2 ग्लास ताक पिलं पाहिजे. संस्कृतामध्ये श्लोक आहे की जो जेवल्यावर ताक पिल त्याला डॉक्टर लागणार नाही. भोजनांतेच पिबेन तक्रम किम वैद्यस्य प्रयोजनम. तर म्हणून ताक प्यायलाच पाहिजे. मग याने आपल्या सगळ्याकडे दूध दुभतं वाढेल, शेतकरी श्रीमंत होईल, आपलं आयुष्य वाढेल. तर हे सगळ्यांना सांगा. चहा सोडा, बारीक व्हा, त्याने आयुष्य वाढेल. ताक प्या, त्याने आयुष्य वाढेल. तर चहा जहर आहे आणि ताक अमृत आहे, हे सगळ्या महाराष्ट्राला शिकवा. धन्यवाद.